कल्याण पूर्वेतील पाण्याच्या समस्यांवर महिलांचा हंडा कळशी मोर्चा. कल्याण डोंबिवली मनपा I ward कार्यालयावर महिलांचा मोर्चा. अधिकाऱ्याला घेराव घालत पाण्याच्या समस्यांवर जाब विचारत पाण्याची समस्या लवकर सुटली नाही तर अधिकाऱ्याला खुर्चीत बसू दिले जाणार नाही. कल्याण शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी अधिकाऱ्याला धारेवर धरत कार्यालयाला टाळे ठोकण्याचा दिला सज्जड दम. कार्यालयात टाळे ठोकण्याचा इशारा.
इतर शहरामध्ये कसं काय पाणी येतं?
साहेब, 27 गावांमध्ये
मग तुमच्याकडे जेव्हा जेव्हा आम्ही मागणी करतो तेव्हा तुम्ही त्यावेळेस 1.20च्या स्पीडने पाणी सोडता. खास काय कुठून येतं मध्ये पाणी?
आपल्याला साहेब MIDC पाणी देते. MIDC कडनंच आपण 27 गावांना MIDCचं पाणी आहे.
पाण्याची पूर्ण पूर्ण पाणी तुम्ही या अशा पद्धतीने सोडताय, एक एक थेंब पण पाणी मिळत नाही, पडलेलं आहे.
बरोबर.
इतर शहरामध्ये चांगलं व्यवस्थित पाणी आहे, पण कल्याण पूर्वेलाच का तुझ्या भाव?
तर मी आता साहेबांशी बोललो या विषयावर, तुमच्या मोर्चा संदर्भात परत तिथे जातो.
तुम्ही त्या स्पॉटवर या.
चालेल.
आणि माझं असं मत आहे की तुम्ही 1.20च्या स्पीडने पाणी दिलं तर सगळ्यांना पाणी येईल.
आमचं पण मत आहे MIDC बद्दल. मी काय साहेबांना
वरिष्ठ अधिकाऱ्यांना पण सांगतो की आपण कल्याण पूर्वेच्या बाबतीत हलगर्जीपणा करू नका, हलगर्जीपणा करू नका. जी पद्धत आहे तुमची ती चुकीची आहे.
आपण फक्त आवाज उचलला ना आणि बाकी दुसऱ्या एरियामध्ये पाणी फिरवतात लोक, दुसऱ्या एरियामध्ये पाणी विकतात लोक.
2 दिवस पाणी झोपतो परत तसंच पाणी विकतायत तुमच्यावर.
दुसऱ्या दुसऱ्या वार्डामध्ये पाणी त्यांना प्रेशर जो माणूस करतो तिथं पाणी पाठवतात. जो आवाज उचलणार नाही त्याला पाणी नाही.
कल्याण पूर्वेच्या बाबतीतच होतं हे सगळं. सांगू नाही
साहेब, थोडं शेट थोडं तिकडे हो ना.
हे बघा, हे बघा, तुम्हाला सांगतो, आम्ही संयमाने आता आलेलो आहे, त्यामुळे असं समजू नका की आम्ही शांत बसलोय. जर पाणी व्यवस्थित आलं नाही तर एकाला पण एका खुर्चीवर बसून देणार नाही, आतमध्ये घुसू देणार नाही. तुमची पाणी पिण्याची खाण्याची मौत करून टाकू आम्ही. मी असं नागरिकांना वेठीस धरू शकत नाही, लक्षात ठेवा. कल्याण पूर्वेलाच असा दुजा भाव केला जातो, बाकी शहरामध्ये बरोबर केला जातं पाणी.
आम्हाला लेखी जाऊन सांगा ना कधी होणार काय पब्लिकला.
आज तो वाच करू, पाणी अधिकाऱ्याला वेठीस धरू आम्ही. सगळ्यांना, सगळे संबंधित अधिकारी त्यासाठी जबाबदार आहेत.
याचा पुढचा मोर्चा 10 पटीने असेल संख्या, लक्षात ठेवा. तेव्हा काय ऐकलं जाणार नाही.
पद्धतीने हलगर्जीपणा करताय तुम्ही, हे हलक्यात घेऊ नका, लक्षात घ्या, हलक्यात घेऊ नका. तुम्हाला सांगतोय, एकाला पण खुर्चीवर इथं बसून देणार नाही. तुम्हाला नसेल जमत तर खुर्च्या खाली करा.
हे आपापले आपापले हिस्सा पण जपतात शेट, आपापले रील जपतात ते, आपापले हिस्सा पण जपतात ते लोक.
काय अधिकार नाही तुमच्या लोकांचा. तुमचे भ्रष्ट अधिकारी सगळे मिळलेले ते पाण्याच्या बाबतीत.
एकेका गोष्टीला वर्ष वर्षभर फॉलो करून कारण लोक.
आम्ही अशा परिस्थितीत जायचं का? इतर शहरामध्ये बरोबर पाणी येते, कल्याण पूर्वेलाच का नाही? कल्याण पूर्वेला हा नेहमी नेहमी तुझ्या भाव का?
आज पाणी व्यवस्थित पडले, पाऊस व्यवस्थित पडलेला आहे, पाणी व्यवस्थित आहे, सगळं आहे, मग तुमच्या यंत्रणा का काम करत नाही?
मी बोलतो साहेबांशी, पण आपल्याकडे टाकी वगैरे नसल्यामुळे
आम्हाला हे बघा, आम्हाला कुठल्याही प्रकारचं आम्हाला पळवाटा दाखवू नका. उद्यापासून जर व्यवस्थित पाणी आलं नाही तर या केडीएमसीला टाळे ठोकू आम्ही लोक. तुम्हाला एकालाही खुर्चीवर इथे बसून देणार नाही, लक्षात ठेवा. तुम्ही ज्या पद्धतीने आम्हाला लोकांना वेठीस धरताय पाण्याच्या बाबतीत.
आणि गरीब लोकांना, चाळीच्या लोकांना असं करताय?
हा.
बिल्डिंगच्या लोकांना का तुम्ही पाणी देत नाही? हा, त्यांना दोन दोन टाइम पाणी आहे.
काय काय?
बिल्डिंगच्या लोकांना दोन दोन टाइम पाणी आहे. मी सांगते कुठलं कुठलं बिल्डिंग आणि चाळीच्या लोकांना का तुम्ही असं भेदभाव करताय? ते गरीब आहेत म्हणून का?
आज कल्याण पूर्वेच्या बाबतीत ही परिस्थिती निर्माण केली तुम्ही लोकांनी.
येत नाही का?
Bureau report, Kalyan, AVP news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.